की नाशिकला आपण एक ग्लोबल सिटी करू शकतो, similar to Barcelona, similar to Rio, म्हणजे ब्राझीलचं.
अमित, तयारीबद्दल अर्थातच आयुष प्रसादजी बोलतील, पण ब्रँड बरंच काही बोलतो. तो विषय ब्रँड झाला की तो लोकांपर्यंत पोहोचतो. या सिंहस्थ कुंभमेळ्याला आपण कसं ब्रँड करू शकतो, काय त्याच्याकरता आयुध आपण वापरायला हवीत असं आपल्याला वाटतं?
Yes, first of all, thank you मला इन्व्हाइट केल्याबद्दल News18 लोकमतचे. Yes, brand is a very big word, okay. आणि त्याच्यामागे पण सायन्स आहे, इंजिनिअरिंग आहे, क्रिएटिव्हिटी आहे, ओके. जेव्हा आपण जगातल्या काही सिटीज बघतो जिथे काही इव्हेंट्स होता, टेक फॉर एक्झाम्पल रिओचा आपण इव्हेंट बघतो किंवा ऑलिम्पिक्स जेव्हा बार्सिलोनामध्ये सेलिब्रेट झाले किंवा काही एक्सपोज होता, शांघाईमध्ये होता, दुबईमध्ये होता, तर you see the footfall तिकडचा जो आहे हा फक्त 10%. म्हणजे जर कुंभमेळ्याला जर 8-10 करोड लोकं येणार असतील तर तिथे फक्त 1 करोड लोकं येतात, बट ते एक नरेटिव्ह सेट करता. तर जेव्हा आपण कुंभमेळा नाशिकमध्ये हा साजरा करतो आहे तर त्याचा नरेटिव्ह आपण सेट करण्यात यशस्वी झालो पाहिजे. श्रद्धा हे केंद्रस्थान पाहिजे, त्याच्या अवतीभोवती पर्यटन आणि ब्रँडिंग हे झालं पाहिजे. हे होत असताना बऱ्याचदा असं होतं की अनेक देशातनं लोकं आपल्याकडे येतात, ओके. तर ते लोकं येऊन तिथला मीडिया जो आहे तो त्यांच्या स्टोरीज सांगतो. पण हे सगळं करत असताना जर लोकल एजन्सीज किंवा आजकाल जेनझीज आपण बोलतो, जे लोकं येतात कुंभमेळ्यात आणि फोटोज काढतात, तर त्या इन्फ्लुएन्सर्स, राईट.
इन्फ्लुएन्सर्स असतील, जेनजीज असतील, हां,
तर त्यांना जर चांगल्या पद्धतीने आपल्याला इन्फॉर्मेशन देता आली आणि तिथून जर नरेटिव्ह सेट झाला की बिगेस्ट इंटरनॅशनल स्पिरिच्युअल इव्हेंट असं जर आपल्याला करता आलं तर we have the opportunity की नाशिकला आपण एक ग्लोबल सिटी करू शकतो, similar to Barcelona what they did after Olympics 1992 and similar to Rio, म्हणजे ब्राझीलचं.
वा.
So we have that chance की नाशिकला आपण ग्लोबल नकाशावर नेऊ शकतो. We have the numbers, म्हणजे 5-10 करोड लोक येणार आहे, फक्त नरेटिव्ह सेट झाला पाहिजे.